नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. अध्याय दुसरा. श्री गणेशाला वंदन करून द्वितीय अध्यायाला सुरुवात करूया. महाराजांचं दर्शन झाल्यापासून बंकटलालच्या मनात त्यांची ओढ निर्माण झाली. अन्न पाणी त्याला गोड लागत नव्हतं. महाराजांचा ध्यासच त्याच्या मनाने घेतलेला. जिकडे तिकडे महाराजच त्याला दिसत होते. वडिलांना ही सगळी गोष्ट सांगण्याचे धारिष्ट्य बंकटलालचे होत नव्हते. अख्ख्या शेगावात त्याने महाराजांना शोधलं, पण महाराज कुठेही सापडले नाही. घरी आल्यावर बंकटलालचे वडील भवानीराम जे होते त्यांनी बंकटलाल ह्याला विचारलं, अरे बाळा, काय झालं? असा अस्वस्थ का दिसतोयस? मन तुझे चंचल का? काही त्रास होतोय का? तुझ्यामध्ये उत्साह का नाही आहे? हे बघ, आपल्या वडिलांपासून काहीही लपवून ठेवायचं नसतं. जे काही मनात असेल ते मला सांग. पण बंकटलालला वडिलांना सांगायला काही जमलं नाही. काहीतरी सांगून त्याने ती वेळ पुढे ढकलली. बंकटलालच्या शेजारी एक रामाजी पंत देशमुख नावाचे गृहस्थ राहत होते. वयाने वृद्ध होते. मोठ्या घराण्यातील असूनही अजिबात अहंकार त्यांना नव्हता. बंकटलालने त्याच्या जे काही मनात होते ते सर्व त्यांना वर्णन करून सांगितले. हे सगळं ऐकून त्यांनाही आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, अरे तू जे सर्व हे सांगितलंस ते ऐकून वाटतंय की हा कोणीतरी योगी असावा. तुला त्यांचं दर्शन लाभलं. बाळा, खरंच तू धन्य झालास. परत तुला त्यांचं दर्शन झालं तर मलाही त्यांना भेटायला नक्की ने. अशात 4 दिवस निघून गेले. बंकटलालास या गोष्टीचा तिळभर विसर पडला नव्हता. वऱ्हाड प्रांतात गोविंदबुवा टाकळीकर होते कीर्तनकार. ते फिरत फिरत शेगावी आले. शंकराच्या मंदिरात छान कीर्तनाची तयारी झाली. बंकटलालही तिथे कीर्तन ऐकण्यासाठी जात होता. वाटेमध्ये पितांबर शिंपी त्याला भेटला. पितांबर शिंपी हा भोळा भाविक होता. मनाने एकदम साधा होता. बंकटलालाने त्याला महाराजांविषयी सर्व हकीकत सांगितली. अवचित समर्थ तेवढ्यात त्यांना मंदिराच्या मागे फरशीवर बसलेले दिसले. चातक पक्षी कसा पावसाची वाट पाहत असतो आणि पाऊस सुरू झाल्यावर त्याला कसा आनंद होतो, तसा आनंद बंकटलाल व पितांबरास झाला. दूर उभं राहून ते महाराजांना वदले, महाराज, काही खाण्यासाठी आणू का हो? महाराज त्यावर म्हणाले, तुला गरज असेल तर आण. माळणीच्या घरातून झुणका भाकर घेऊन ये. बंकटलाल लगेच गेला आणि महाराजांच्या हातावर अर्धी झुणका भाकर आणून त्यांनी ठेवली.
महाराज भाकरी खाता खाता पीतांबरास म्हणाले, ओढ्यामधून तुंबा भरून पाणी घेऊन ये. पीतांबर म्हणाला, गुरुराया, अहो ओढ्यात पाणी एकदम कमी आहे, त्यात तुंबा म्हणजेच तांब्या बुडू शकणार नाही. गुरांनी तोंड लावलेलं पाणी आहे ते, तुमच्या पिण्यायोग्य नाही होते. तुमची मर्जी असेल तर दुसरीकडून हे सुवासित जल आणू का? महाराज म्हणाले, दुसरे पाणी नको आम्हाला, नाल्याचेच पाणी आण. पाण्यात सरळ तुंबा बुडव, उगीच ओंजळी ओंजळीने पाणी भरू नकोस. तुंबा घेऊन लगेचच पीतांबर शिंपी नाल्यावर गेला. पण त्या नाल्यामध्ये तुंबा भरेल इतके पाणी त्याला दिसले नाही. तळपाय उभे राहिल्यावर बुडतील एवढंच पाणी होतं. महाराजांनी तर सांगितलं होतं की तिथूनच पाणी आण. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती झाली पीतांबराची. मनात चिंतातूर होऊन त्याने तो तुंबा पाण्यात बुडवला तर खळगा पडून स्फटिकासमान शुद्ध पाणी तुंब्यामध्ये भरले गेले. मनातून खूप आश्चर्य वाटले त्याला. जेव्हा भगवंताची इच्छा असते तेव्हा सर्व शक्य असते, फक्त आपला भाव मनापासून हवा. महाराजांपुढे तुंबा त्याने आणून ठेवला. झुणका भाकरी माळणीकडची खाऊन महाराज प्रसन्न झाले व बंकटलालकडे सुपारी मागू लागले. बंकटलालने खिशातून सुपारी काढून फोडली आणि महाराजांच्या हातावर ठेवली व त्याबरोबर दोन पैसे पण ठेवले. पैसे पाहून महाराज हसून म्हणाले, अरे तुला मी काय व्यापारी वाटलो का म्हणून तू मला ही नाणी अर्पण करतोयस? ही नाणी व्यवहारी माणसाची गरज आहे, मला त्याची अजिबात गरज नाही. भावभक्तीच्या नाण्यांवर मी संतुष्ट असतो. तुझ्याकडे तो भक्तिभाव होता म्हणून मी तुला परत भेटलो. ह्याचा मनामध्ये तू विचार कर, म्हणजे तुला समजेल. आणि जे कीर्तन ऐकण्यासाठी तुम्ही आला आहात ते आता ऐक जा. मी इथे लिंबापाशी बसून कथा ऐकतो. दोघेजण कीर्तन ऐकण्यासाठी गेले. महाराज लिंबाच्या झाडापाशी बसले होते. गोविंदबुवांचं कीर्तन सुरू झालं. भागवतामधील 11व्या स्कंदामधील श्लोक आरंभीच्या निरूपणासाठी घेतला होता त्यांनी. बुवांनी पूर्वार्ध सांगितला आणि तिथून महाराजांनी उत्तरार्ध संपूर्ण केला. ते ऐकून गोविंदबुवा एकदम मनी घोटाळले की हा उत्तरार्ध सांगणारी व्यक्ती खरी अधिकारी आहे. बंकटलाल व पीतांबराला म्हणाले, जा जा, त्यांना कीर्तन ऐकण्यासाठी घेऊन या. बंकटलाल, पीतांबर व इतर मंडळी महाराजांना विनंती करण्यासाठी गेली, पण महाराज तर बसल्या जागेवरून उठायलाच तयार नव्हते. शेवटी स्वतः गोविंदबुवा तिकडे आले. हात जोडून महाराजांना म्हणाले, एकदा कृपा करा, या ना शिवाच्या मंदिरात. तुम्ही साक्षात परमेश्वर. मंदिर सोडून तुम्ही इथे बसणे बरे नव्हे. माझी पूर्वजन्मीची पुण्याई म्हणून आज तुमचे दर्शन झाले. गुरुमाऊली, आज खरी मला कीर्तनाची फलप्राप्ती झाली. हे ऐकून महाराज गोविंदबुवांना म्हणाले, तुझ्या बोलण्यात एकवाक्यता ठेव. जे इतरांना सांगतोस त्याचे तू स्वतः पहिले आचरण कर. सगळ्यांना सांगतोस ना ईश्वर सगळीकडे आहे, मग असा हट्ट का करतोयस आज? भागवतातील श्लोक सांगतोस व त्याच्या विरुद्ध वागतोस. पोटभऱ्या कथेकऱ्यांसारखं नको करूस.
जा आधी जाऊन कीर्तन समाप्त कर, मी इथून ऐकतोय. बुवा कीर्तन करण्यासाठी मंदिरात आले. गर्जना करून मोठ्याने सगळ्यांना म्हणाले, तुमच्या शेगावी हे अनमोल रत्न आले आहे, त्याचा सांभाळ करा. साक्षात परमेश्वर इथे अवतरला आहे. तुमच्या सर्वांचं कल्याण निश्चित आहे. त्याची आज्ञा वेदासमान माना, असं कीर्तनामधून सगळ्यांना सांगत होते. कीर्तन संपल्यावर सगळेजण घरी गेले. बंकटलाल खूप आनंदित होता. त्याने घरी जाऊन आपल्या वडिलांना सगळी हकीकत वर्णन केली. भवानीराम प्रेमाने म्हणाले, बाळा, तू खरंच गुरुमाऊलींना घरी घेऊन ये. पुढे 4 दिवसांनी माणिक चौकात संध्याकाळी बंकटलालच्या भक्तिभावामुळे निर्माण झालेल्या भाग्यामुळे बंकटलालला महाराज तिथे दिसले. गुराखी गायींना घेऊन जात होते. समर्थांच्या आजूबाजूला गायी जमत होत्या. असं वाटत होतं जणू नंदसुत कृष्णच तिथे उभा आहे. सगळीकडे तिन्ही सांजेला देवापुढे दिवा लावण्याची तयारी सगळ्या दुकानांमध्ये सुरू होती. अशावेळी बंकटलाल महाराजांना घेऊन घरी आला. वडिलांना खूप आनंद झाला. साष्टांग नमन करून महाराजांना त्यांनी पाटावर बसवले. हात जोडून म्हणाले, प्रदोषकाळी आपलं आगमन झालं आहे. साक्षात महादेव तुम्ही. मी अशी स्कंदपुराणातील कथा ऐकली आहे. प्रदोषकाळी जो शिव आराधना करतो तो भाग्यशाली असतो, असे म्हणून त्यांनी बेलाचे पान महाराजांना अर्पण केले. स्वयंपाक व्हायला वेळ होता आणि जेवण वेळेत नाही मिळाले तर पार्वतीकांत प्रदोषकाळी उपाशी निघून गेला असं होईल. खूप लोक जमले होते. आता काय करायचं असा मनात विचार करताना दुपारच्या पुऱ्या घरी होत्या त्या समर्थांपुढे त्यांनी ठेवल्या. महाराज मनातील भाव नक्की ओळखतील. मी मुद्दाम त्यांना दुपारचं शिळं देत नाही आहे हे ते जाणतीलच. पुऱ्या, बदाम, केळी, मोसंबी, मुळे असं सर्व छान ताटात ठेवलं त्यांनी. त्यांना कपाळावर बुक्का लावला. पुष्पमाला गळ्यात घातली. गुरुमाऊली खूप प्रसन्न दिसत होत्या. जे जे पानात पडेल ते ते भराभर खात होत्या. उदरात 3 शेर अन्न साचवले. रात्रभर महाराज तिथेच राहिले. दुसऱ्या दिवशी मंगलस्नान महाराजांना घातले. त्याचा थाट काय वर्णू. गरम पाण्याच्या 100 घागरी होत्या. स्त्री पुरुष भक्तिभावाने पाण्याचा अभिषेक करून महाराजांना स्नान घालत होते. कुणी शिकेकाई लावत होते, कुणी साबण, कुणी उटणे असं लावून मर्दन करत होते. समर्थांच्या पदकमलाला दवणा, हिना किंवा चमेलीचे तेल लावत होते. अशा प्रकारे स्नानविधी संपला. महाराजांना पितांबर वस्त्र नेसवलं. योगीराजांना सन्मानाने गादीवर बसवलं. कपाळावर केशरी गंध लावले. गळ्यात वेगवेगळे हार घातले. तुळशी मंजिराचा अभिषेक कोणी शिरावर करत होते. खरोखरच बंकटलालचे भाग्य उदयास आले. त्या दिवशी सोमवार होता. इच्छाराम शेटजीच शेवटी राहिले होते. बंकटलालचे ते चुलत भाऊ. मनाने अतिशय भाविक आणि शंकराचे भक्त होते. मी महाराजांची यथासांग पूजा करतो. आज सोमवार आहे. प्रत्यक्ष शंकरच आज घरी अवतरले आहेत.
इच्छारामांनी स्नान केलं. तोपर्यंत सूर्यास्ताची वेळ झाली. प्रदोष वेळ साधून पूजा साहित्य घेऊन त्यांनी महाराजांचे अतिशय प्रेमाने पूजन केले आणि विनंती केली की महाराज, आपण दुपारी जेवलात तरी आत्ता तुम्ही परत काहीतरी खावे. तुम्ही जेवल्याशिवाय मी नाही अन्न सेवन करणार. माझे सोमवारचे उपोषण म्हणजेच उपास आहे. गुरुराया, सर्व भक्तांचे तुम्ही लाड पुरवलेत, आता तुम्ही माझा हट्ट पण पूर्ण करा. तुम्ही भक्तावरी कृपा करा. इच्छाराम परातीमध्ये नैवेद्य घेऊन आले. कुतूहलाने सर्वजण त्यांच्याकडे बघत होते. आंबेमोहर तांदुळाच्या भाताच्या 2 मुदी होत्या. नानाविध अशा पक्वान्नांचा थाट होता. जिलबी होती, राघवदास मोतीचूर, करंजा, अनरसे, घेवर असे वेगवेगळे प्रकार होते. त्यांचे वर्णन तरी काय करावे. भरपूर चटण्या, दही वाडग्यात भरून वाटीभर तूप, 4 मनुष्य पोटभर जेवू शकतील असा नैवेद्य होता. महाराज नैवेद्य पाहून मनात म्हणाले, आज ह्या आग्रहाची खोड मोडायला हवी. भोजनाला सुरुवात केल्यावर सर्व अन्न सेवन केले. मीठ, लिंबू ते सुद्धा ठेवले नाही. महाराजांनी आवश्यकतेहून अधिक सेवन केल्यामुळे म्हणजेच आग्रह केल्याने त्यांना खणाणून उलटी झाली. जे काही खाल्ले ते सर्व बाहेर आले. रामदासांच्या बाबतीत पण असे घडले होते. त्यांना खीर खायची इच्छा झाली. अशी इच्छा परत होऊ नये म्हणून आकंठ खीर प्यायले ते. वासनेला जिंकण्यासाठी उलटी झाली तरी परत खिरीचे सेवन करत होते. तसंच लोकांच्या आग्रहाला शीघ्र आळा घालण्यासाठी महाराजांनी अशी युक्ती केली. ते सर्व अन्न पचवण्याचं बळ त्यांच्यामध्ये होते, पण आपले आचरण कसे असावे हे पुढच्या पिढीला शिकवण्यासाठी महाराजांनी असे आचरण केले. आग्रह अति करू नये, कारण तो विपरीत फळ देतो. उलटी झालेली जागा भक्तगणांनी स्वच्छ केली. परत स्नान घातले महाराजांना व त्यांच्या जागेवर नेऊन बसवले. नरनारींनी महाराजांचे दर्शन घेतले. तिथे 2 दिंड्यासुद्धा भजन करण्यासाठी आल्या होत्या. गोड आवाजात सुरेल असे विठ्ठलाचे भजन ते गात होते. महाराज पण त्यांच्या जागेवरून भजन स्वरूपात म्हणाले, गण गणात बोते, गण गण गणात बोते. हेच त्यांचे भजन. महाराज मुखातून सतत गण गणात बोते असं सतत भजन म्हणायचे. म्हणूनच गजानन महाराज असे लोक त्यांना संबोधू लागले. खरं तर ते ब्रह्मस्वरूप आहेत. त्यांना वेगळ्या नामाची काय आवश्यकता? नामाचा आश्रय तर शरीराला, आत्मा तर ह्याहून वेगळा आहे. पंढरपुरात आषाढीला गोदावरी तीराशी कुंभमेळ्यासाठी हरिद्वार येथे जशी गर्दी होते तशी गर्दी शेगावात व्हायला लागली. बंकटलालच्या घरी असंख्य भक्त लांब लांबून रोज दर्शन घ्यायला येत होते. महाराजांची दिनचर्याही निश्चित नव्हती. कधी स्नान करायचे, कधी गढूळ जलाचे प्राशन करायचे. दिनचर्येचा असा काही नेम नव्हता. वायूच्या गतीने एका ठिकाणाहून दुसरीकडे ते जात होते. चिलीमीवर त्यांचे प्रेम होते. असाच भाव पुढील अध्यायात ठेवून महाराजांना वंदन करून इथेच द्वितीय अध्याय पूर्ण होतो. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ॐ महान शक्तिदेवताय नमः.